जळगाव इथल्या अकरा वर्षीय चिरंजीव इशांत विजय आंबेकर शानबाग विद्यालय इथं शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना चौदा एप्रिलला असणाऱ्या डॉ बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त स्केच डोळ्यांवर पट्टी बांधून हुबेहूब चित्र काढून रंगवलेलं आहे मी ईशांत विजय आंबेकर दादावाडी जळगाव इथे इथं शानबाग विद्यालय पाचवी आहे मला या कलेचे मार्गदर्शन माझ्या पप्पांचे मित्र शिंकर सर व रवी काका यांनी केले त्यातच मला चित्रे काढण्याची आवड असल्याने मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्र काढून रंगवले आज मुलगा टी व्ही मोबाईलमध्ये गुंतलेले आहेत त्यापेक्षा जर आपण काही वेगळे केले तर आपण मोठे देश सेवा करू शकतो हे मी याद्वारे सांगू इच्छितो लोकनायक न्यूज